श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांना माहिती आहे आषाढी amavshya म्हणजे darshaamavshya आलेली आहे आणि darshaamavshya जी लागत आहे शनिवारी दुपारी 3 वाजल्यापासून लागत आहे, तर रविवारी दिनांक 3 3:30 पर्यंत आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. पण अमावस्येचे उपाय कधी करायचे, तर अमावस्येचे उपाय हे तुम्हाला शनिवार संध्याकाळपासून ते रविवारी दुपारपर्यंत करायचे आहेत, किंवा तुम्ही दुपारी शनिवारी दुपारपासून जरी उपाय करायला सुरुवात केली तरीही चालेल. परंतु सर्वांना माहिती आहे असं म्हटलं जातं, जी amavshya चंद्राचं तोंड पाहते ती amavshya आपल्याला धरायची आहे किंवा ती amavshya आपल्याला पाळायची आहे. म्हणजे ही amavshya जी आहे ही शनिवारपासून दुपारपासून लागते, तर ही संध्याकाळचा चंद्र पाहणार आहे म्हणून आपल्याला ही amavshya रविवारी पकडायची आहे, रविवारची amavshya धरायची आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपणा सर्वांना माहिती आहे अमावस्येच्या दिवशी amavshya वाईट आहे असं खूप जण मानतात किंवा म्हटलंही जातं. तांत्रिक मांत्रिक उपचार करायला, उपाय करायला किंवा जे काही तोडगे करण्यासाठी amavshya ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून मी तर म्हणेन amavshya ही वाईट नाही, वाईट असं म्हणूही नका. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काय काय बदल करता येतील, काय काय सेवा करता येतील, काय काय उपाय करता येतील, तांत्रिक मांत्रिक छोटे मोठे तोडगे आपल्याला काय करता येतील हे निश्चित आपण करावे आणि आपल्या घर परपंचामध्ये निश्चित बरकत मिळवण्यासाठी हवे तितके उपाय आपण करावेत. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोतच. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही जी amavshya आहे हिला darshaamavshya किंवा dipamavshya असंही म्हटलं जातं. तुमच्याकडेही करत असतील, आमच्याकडेही करतात. दीप अमावस्येला आपण भरपूर असे दिवे लावतो हे आपल्याला माहिती आहे. पण तत्पूर्वी सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर अमावस्येला स्नान, दान, धर्म या सर्वाला अतिशय असं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला सकाळी सर्वांनी लवकर उठायचं आहे. घरातील अगदी लहानांपासून वृद्धांनी सर्वांनी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्याच्या नंतर सुरुवात होते स्नानापासून. तर आपल्याला जर तीर्थ ठिकाण एखादं जर जवळपास असेल, तिथं जाणं शक्य असेल तर तिथं जाऊन स्नान करा. पण आता पाण्या पावसाचे दिवस आहे, निश्चित बाहेर जाणं शक्यही नाही, म्हणून आपल्याला घरातच स्नान करायचं आहे. परंतु स्नान करताना त्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर विशेष करून गंगाजल आपल्याला पाण्यामध्ये चमचाभर का होईना टाकायचं आहे. घरातील जेवढे व्यक्ती असतील, जेवढी लोक असतील, प्रत्येकाच्या याच्यामध्ये बकेटमध्ये तुम्ही 2-2 थेंब जरी गंगाजलाचे टाकले तरी चालेल. गंगाजल जर नसेल तर गुलाब पाणी टाका, गुलाब पाणी नसेल तर सुगंधी गुलाबी अत्तर असेल तर 1-2 टिपके गुलाबी अत्तरचे जरी टाकले तरी चालतील. त्याचप्रमाणे लहान मुलं असतील, चिडचिड करत असतील, कंटिन्यू आजारी असतील, कंटिन्यू नजर लागतीये किंवा मोठी मुलं जरी असतील तीही ऐकत नाही, चिडचिड करतात, उलटं बोलतात, तर मोठ्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, चमचाभर दूध टाकायचं किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या अगदी तुम्हापासून प्रत्येक व्यक्तीच्या जरी पाण्यामध्ये चमचा चमचा जरी दूध टाकलं तरीही चालेल. यामुळे काय होतं तर जे आपला चंद्रग्रह जो आहे जर तो त्याचं पाठबळ किंवा त्याचं प्राबल्य जर कमी असेल आपल्या जीवनामध्ये किंवा त्याचे काही दोष आपल्याला लागलेले असतील तर चंद्राचे दोष दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करणं खूप गरजेचं आहे. निश्चित आठवणीने आपल्याला चमचाभर दूध प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात घालायचंच आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळदही घालायची आहे. कापूर आवर्जून आज तुम्हाला कापूर आंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे. पहा, भीमसेन कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो असेल तो घातला तरीही चालेल. त्याचप्रमाणे जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना तुम्ही सुगंधी अत्तर, उटणे, त्याचप्रमाणे चमचाभर दूध, बेसन पीठ, थोडीशी हळद लावून मालिश करायची व्यवस्थित आणि त्याच्यानंतर ना अभ्यंग स्नान आपल्याला माहिती आहे ह्या पद्धतीनेच आपण करतो, तर असं करायचं आहे. मोठी मुलं जर करून देत असेल तर मोठ्या मुलांनाही उटणे वगैरे लावून तुम्ही आंघोळ घालू शकता. यामुळे निश्चित त्यांचे ग्रह सर्व हे होतात, काय म्हणतात, ग्रहांची जी साथ आहे किंवा बिघडलेली जी स्थिती आहे ती पूर्ववत होण्यास मदत होते आणि सर्व ग्रह हे आपले स्ट्रॉंग होण्यास मदत होतात. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा जो चंद्रग्रह आहे हाही स्ट्रॉंग होतो आणि ज्याचे चंद्रग्रह त्याचप्रमाणे नवग्रह ज्याचे उत्तम आहेत, चांगल्या स्थितीत आहेत, त्याला कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही, आपल्याला माहिती आहे. हा झाला प्रथम उपाय. जर दुसरा उपाय जर सांगायचा म्हटलं तर हे झाल्याच्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामधील देवांची व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. अभिषेक करणं शक्य असेल तर अभिषेक करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला निश्चित अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्र वगैरे असेल तर त्यावरतीही आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे देव त्यानंतरनं शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर दिवा आधीच पूजा, देवांची पूजा करण्याआधीच आपल्याला दिवा प्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका साईडला धूप, दीप, अगरबत्ती सर्व काही लावून घ्यायचं. नंतर ना आपल्याला देवतांना आंघोळ घालायची आहे किंवा पूजा करायची आहे. हे झालं दुसरं. तिसरं काय करायचं आहे तर आपल्या घरातील ज्या काही जाळ्या जळमाट्या आहेत ते सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे. कुशनच्या मागं किंवा बेडच्या पाठीमागे वगैरे जिथे कुठे असतील प्रत्येक आणि प्रत्येक वस्तू आपल्याला क्लीन करायची आहे. त्याचप्रमाणे जे आपली घरातील फरशी आहे, फरशी ही आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. फरशी पुसताना फरशीच्या पानामध्ये थोडासा कापूर, त्याचप्रमाणे चिमूटभर हळद, गोमूत्र आणि गंगाजल वगैरे जर असेल तर ते टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे. त्याचप्रमाणे कापूर थोडासा टाकायचा आणि हिंग आपल्या घरात नेहमीच असतो तर चिमूटभर हिंगही आपल्याला आपल्या घरामध्ये टाकायचा आहे. जर शास्त्रशुद्ध पद्धतीने जर म्हटलं तर यामुळे काय होतं तर घरातील निगेटिव्हिटी दूर होते, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आणि जर म्हणजे हॉस्पिटल म्हणजे आपण म्हणतो ना, जर आरोग्याच्या दृष्टीने जर पाहायला गेलं, सायन्सच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर घरात जे काही किड्या मुंग्या वगैरे जे असतील, आता पावसाचे दिवस आहे, हे यामुळे दूर होतात. कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन आपल्याला होत नाही, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे झाल्याच्या नंतर जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आपल्याला गोमूत्र, गंगाजल आणि पाणी घेऊन व्यवस्थित असा पुसून घ्यायचा आहे. आतून बाहेरून दोन्ही बाजूने पुसून घ्यायचा आहे. ज्या कड्या असतील दरवाजाच्या आतल्या आणि बाहेरचे, त्या जर करकर करत असतील, वाजत असतील तर त्यालाही तुम्ही तेल वगैरे सोडून घ्यायचं आहे. नंतर ना तुमचा जो मेन उंबरठा आहे, मुख्य दरवाजाचा उंबरा आहे, आपण उंबरठा लेपन निश्चितच करतो, तर आपल्याला उंबरठा लेपन हे स्वच्छ असं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. हे केल्याच्या नंतर ना बरोबर मधोमध तुम्हाला उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, सर्वांनाच माहिती आहे. शुभ कार्याची सुरुवात आपण स्वस्तिकाने करतो, म्हणून प्रथम स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्याच्या नंतर मधोमध 4 टिपके खालून वरती रेषा ओढायच्या, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने, म्हणजे आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ, लक्ष्मी माता आपल्याकडे येतेच जाऊ. हा एक उपाय करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजा हळदीने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. हळदीचं घट्ट पेस्ट करून घ्यायची, त्याचं स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दरवाजावरती व्यवस्थित एक स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं आणि विसरायचं नाही, हे आठवणीने करायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि दरवाजावरती श्री ओम असंही तुम्हाला हळदीने लिहायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, विसरू नका. खूप जीव तोडून सांगत आहे, निश्चित एक तरी उपाय यातला किमान करा. तर हे झालं. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी सांगेल, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये असते आणि पिवळ्या मोहरीला तांत्रिक उपायांमध्ये अतिशय महत्त्व आहे, हेही तुम्हाला माहिती आहे. तर चिमूटभर मोहरी तुम्हाला पिवळी मोहरी तुमच्या हातात घ्यायची आहे. अगरबत्तीची जी काही उदी असते ती उदी थोडीशी हातात घ्यायची आहे आणि उदी हातात घेऊन तुम्हाला पहा वेदावल सुक्त जे आहे, वेदावल सुक्त याचं पठण तुम्हाला करायचं आहे. वेदावल सुक्त जर येत नसेल, सॉरी वेला वल्गम सुक्तम जे आहे त्याचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे वेलावल्गम सुक्तम, तर याचं पठण करायचं आहे. वेलावल्गम सुक्ताचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती लावून दिलं तरीही चालेल, किंवा हेही शक्य नसेल तर श्री swamisamarth श्री swamisamarth श्री swamisamarth या मंत्राचं पठण तुम्हाला 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा ते हातात धरून करायचं आहे. पिवळी मोहरी, थोडीशी उदी हे हातात धरून तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी थोडी थोडी टाकून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी झाडताना ती जरी झाडण्यामध्ये आली, कचऱ्यामध्ये गेली तरीही चालेल, काही हरकत नाही. घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही काळी बाधा आहे, नकारात्मकता आहे किंवा कोणती इडापिडा आहे, नजरदोष आहे, वाईट कोणी बांधी वगैरे केलेली असेल, सर्व काही त्या पिवळ्या मोहरीनिशी तुमच्या घरातून दूर जाणार आहे. यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे केल्याच्या नंतर पुढचा उपाय जर सांगायचा म्हटलं तर दालचिनी. दालचिनी पहा, तुटलेली फुटलेली दालचिनी घ्यायची नाही, जी गोलाकार दालचिनी येते ती गोलाकार दालचिनीच आणायची आहे. दालचिनी आणायची, आणल्याच्या नंतर मिक्सर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, मिक्सरच्या भांड्यातून ते फिरवून घ्यायची आणि फिरवून घेतल्याच्या नंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, आतल्या दिशेने तोंड करून उभं राहायचं. म्हणजे आपण एंट्री करताना, आपण कसं एंट्री करताना आपलं तोंड आतल्या दिशेने असतं, आपल्या घराच्या दिशेने असतं, असं तोंड करायचं. हातावरती तुम्हाला ते हे घ्यायचं आहे, ती पूड घ्यायची आहे, दालचिनीची पूड घ्यायची आहे. आणि पूड घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, श्री swamisamarth, श्री swamisamarth, श्री swamisamarth या मंत्राचा 21 वेळा 51 वेळा पठण करायचं. पठण करून झाल्याच्या नंतर ना तो लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आणि ही जी पूड आहे ही हातावरती धरून अशी फुंकर मारून ती तुमच्या घरामध्ये त्या पुडीचा म्हणजे ती जी तुम्ही पूड केलेली आहे किंवा ती जी काही बारीक पावडर केलेली आहे तुमच्या घरात पसरली पाहिजे. ही पसरल्याच्या नंतर ना त्याच्यावरती पाय पडला तरीही हरकत नाही, काही नाही. नंतर ना त्या हा जो उपाय हा सायंकाळच्या वेळी करायचा आहे. ते झाडून काढायचं नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस झाडून काढणार त्यावेळेस ती झाडूमध्ये गेली तरीही चालेल. यामुळे काय होते तर तुमच्या लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग आहेत ते रिकामे होण्यास मदत होते. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग तुमचा मोकळा होण्यास यामुळे मदत होते. अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे, निश्चित करा. त्यानंतर पहा, आपल्याकडे गाडी असो, सायकल असो किंवा टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा कोणतीही गाडी तुमच्याकडे असो, तर त्या गाडीची तुम्हाला चालू करून, म्हणजे सायकल असेल तर पॅन्डल फिरवायचा, टू व्हीलर असेल तर इंजिन चालू करायचं, फोर व्हीलरची पण गाडी चालू करायची. त्यानंतर गाडीची पूजा वगैरे करायची, हार वगैरे घालायचा गाडीला. आणि हे केल्याच्या नंतर एक नारळ आहे तो चढवायचा. काही ठिकाणी चढवणे असं म्हणतात, आमच्याकडे नारळ फोडणे असं म्हणतात. तर नारळ फोडायचा, त्याचे 4 तुकडे करायचे, 4 दिशेला 4 तुकडे फेकून द्यायचे किंवा त्या गाडीच्या तिथे जरी ठेवून दिले तरी चालतील किंवा उचलून साईडला ठेवा. हा नारळ खायचा नाही हे निश्चित लक्षात ठेवा, कारण आपल्या गाडीला कोणतीही नजर वगैरे लागू नये, कोणत्याही प्रकारचा अपघात वगैरे होऊ नये, व्यवस्थित गाडीचं रक्षण व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय निश्चित करायचा आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर सांगायचं म्हणलं तर पिंपळाला पहा, जर आपल्याला pitrudosh असेल म्हणजे घरामध्ये शांतताच नसेल, घरामध्ये कंटिन्यू चिडचिड आजारपण चालू असेल, कितीही कमवलं तरीही कमीच पडते, कितीही पैसा आला तरीही तो घरात लागूच पडत नाही, घरातून पैसा कुठं जातो हेच कळत नाही, कितीही रात्रंदिवस कष्ट करा तरीही घरात कंटिन्यू चिडचिड, पैसा कमी पडतोय, कंटिन्यू वादविवाद चालले, मुलं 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 वडिलांचं ऐकत नाहीत, उलटं फिरून बोलतात, अभ्यासातही प्रगती नाही, कंटिन्यू कलहाचं वातावरण जर चालू असेल, नवरा बायकोचं पटत नाही, सासूनांचं पटत नाही, भावाचं पटत नाही, हे असल्या गोष्टी जर चालू असतील तर त्यासाठी तुम्हाला निश्चित pitrudosh आहे हे समजून जायचं. आणि पितृदोषासाठी अतिशय उत्तम जर मानलं तर पिंपळाची जी सेवा आहे, सेवा तुम्हाला करायची आहे. काय करायचं आहे तर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, एक कलश भरून किंवा एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे, चमच्याभर दूध टाकायचं आणि हे थोडी चिमूटभर हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे हे पिंपळाला, जिथे कुठे पिंपळ असेल ते पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जाऊन घालायचं आहे. हे घालून झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला तेथे 21 प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा मारा, 21 मारा, 51 मारा, 108 मारा, तुम्हाला जितक्या शक्य आहे तितक्या प्रदक्षिणा मारायचा आहे. प्रदक्षिणा मारताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. कितीही वेळा पठण होऊ द्या, कितीही वेळा, कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त कितीही वेळा होऊ द्या, तुमचा pitrudosh शांत होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तुमच्या पितृंची शांती यामुळे होते. तुमचा pitrudosh जो कोणता असेल, कितीही प्रखर pitrudosh असो तर तो कमी होण्यास मदत होते. किंवा हा जो उपाय आहे, मग ताई मी एक दिवस केला मग माझा pitrudosh गेला नाही, अजूनही माझ्या घरात तसंच वातावरण चालू आहे, असं नाही. एक अमावस्या करून सोडून द्यायचं नाही, तर तुम्हाला जी प्रत्येक अमावस्या आहे, प्रत्येक अमावस्याला तुम्हाला निश्चित हे pitrudosh दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना माहिती आहे की काही लोकांना अमावस्या पौर्णिमा आली की घरामध्ये वादविवाद, चिडचिड करायची सवय असते, विनाकारण क्याव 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 करायची सवय असते, बहुतेक घरामध्ये असते, माझ्याही घरामध्ये आहे ते, म्हणजे प्रत्येकाच्या, माझ्यापासून तुमच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ही गोष्ट असते. तर अमावस्येच्या दिवशी साहजिकच मौन पाळणं अतिशय उत्तम, कमी बोलणे, कमी प्रमाणात, कामापुरतंच बोलायचं, जास्त बोलायचं नाही, आपलं काम भलं आपण भलं, देवांची सेवा भली, एवढंच करायचं आहे. अमावस्या संपल्याच्यानंतर सर्व स्थिर होणार आहे, आपल्यालाही माहिती आहे. फक्त त्या दिवशी मौन पाळणं अतिशय उत्तम. हे झालं. त्यानंतर ना कापूर होम किंवा कपूर होम, काही ठिकाणी कपूर होम म्हणतात, काही ठिकाणी कापूर होम म्हणतात. तर कपूर होम आपल्याला करायचा आहे. कपूर होम कसा करायचा यावरती व्हिडिओ बनवला आहे, तरीही सांगते. एक शेंडीसहित नारळ घ्यायचा, नारळ घेतल्याच्या नंतर त्याची शेंडी निश्चित आपल्याकडे करायची आणि इथे आपल्याला शक्यतो भीमसेन कापूरच घ्यायचा आहे. पण ताई भीमसेन कापूर नाही मिळाला मग काय करू, काही हरकत नाही, जो असेल तो घ्या, पण भीमसेन भेटला तर अतिशय उत्तम, कारण निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी भीमसेन कापूर अतिशय उत्तम आणि प्रभावी आहे. काय करायचं आहे, भीमसेन कापूर घ्यायचा, नारळाच्या खाली एखादी मोठी प्लेट वगैरे घ्या किंवा एखादं मोठं भांडं असेल, म्हणजे जे भांडं तुम्ही वापराल ते एखादं भांडं वगैरे घ्या, लोखंडी घ्या किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल ते भांडं घ्या किंवा प्लेट वगैरे घ्या, ते भांडे घ्यायचं. त्यामध्ये नारळाची शेंडे आपल्याकडे करून ठेवायची, भीमसेन कापडाची एक वडी घ्यायची, भीमसेन कापडाची वडी घेऊन ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्याच्या नंतर एक एक वडी प्रज्वलित करायची आणि त्याचा धूर आपल्याला पूर्ण घरभर आपल्या फिरवायचा आहे. हा धूर फिरवताना ओम स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या आपल्या साध्या मंत्राचा जरी जप केला तरीही चालेल आणि पूर्ण घरभर आपल्याला ह्या कापराच्या वड्या ज्या आहेत त्यांचा धूर पसरवायचा आहे. यामुळेही आपल्या घरात कोणतीही बाधा, कोणतीही काळी शक्ती, कोणतीही वाईट पीडा राहत नाही, ती दूर होण्यास आपल्याला निश्चित मदत होते. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर पहा, या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही नवीन झाडू आणला की आणि त्या झाडूची तुम्ही व्यवस्थित अशी लक्ष्मी स्वरूप मानून जर पूजा केली आणि जर वापरायला सुरुवात जर केली तर तुमच्या घरामध्ये निश्चित काय होतं, जी काही लक्ष्मी आहे, लक्ष्मी येण्याचे सर्व काही मार्ग आपले मोकळे होतात. तर असंही तुम्ही करू शकता. त्यानंतर ना तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता असेल ते अभिषेक करायचा, हे तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. त्याप्रमाणेच आपण रोजच तुळशीला दिवा लावतो हे निश्चित माहिती आहे, पण जे कोणी लावत नसेल तर आवर्जून आज तुम्हाला म्हणजे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दिवा जाणीवपूर्वक लावायचाच आहे तुळशीला, हे विसरायचं नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे पाठीमागचे सांगितले आहे pitrudosh शमवण्यासाठी, तर मासे जिथे कुठे असतील, तळं वगैरे असेल किंवा घरामध्ये फिश टँक वगैरे असेल तर कणकेच्या पिठाचा गोळा करायचा, माशांना ते पीठ खाऊ घालायचे, यानेही pitrudosh कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पहा, जे मुंग्या असतात, मुंग्यांना तुम्ही साखर जरी चढवली कोणत्याही झाडाखाली, पिंपळाच्या, वडाच्या, उंबराच्या झाडाखाली मुंग्या निश्चित जास्त असतात, तिथे तुम्ही काळ्या मुंग्यांना जर साखर दिली म्हणजे साखर टाकली तरीही आपला pitrudosh शमतो. त्याचप्रमाणे पशुपक्षी असतील, कावळे वगैरे असतील, कावळ्या चिमण्या यांनाही तुम्ही जर म्हणजे कडधान्य वगैरे बारीक करून जर ते बारीक करून जर तुम्ही टाकले तरीही pitrudosh शमनास मदत होते. तर पहा, खूप छान असे उपाय सांगितलेले आहेत, जे जमतील तेवढे उपाय करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.